वंचित बहुजन आघाडी रायगड लोकसभेसाठी कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी जाहीर. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर बातमी. आज दिनांक 3/4/2024 रोजी गोरेगाव मानगाव या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी उत्तर दक्षिण रायगड जिल्ह्याच्या वतीनं बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत रायगड जिल्ह्याच्या वतीनं चर्चा एकमत होऊन उत्तर दक्षिण दोन्ही अध्यक्षांच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला. यावेळी दोन्ही उत्तर दक्षिण अध्यक्षांबरोबरच युवाचे अध्यक्ष व तसेच महिला अध्यक्ष व समस्त रायगड जिल्हा दोन्ही कार्यकारिणी यावेळी उपस्थित होती. सदर कार्यक्रमाचे नियोजन मानगाव तालुका अध्यक्ष रोहन साळवी साहेब यांनी नियोजन केले होते. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, महासचिव व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं मोर्चे बांधणी करीत कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.